हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, सर्दी काही कमी नाही होत आणि मग मला एवढी झोप येते, एवढी झोप येते, लय झोपले मी माहिती आहे का. सकाळी उठले, मिस्टरांचा डबा गेला आणि परत झोपले, उठले आता एक वाजता. एक वाजता उठले, आंघोळ वगैरे केली, फ्रेश झाले आणि खूप दिवसांनी मी असं मस्त मस्त नाश्ता करते की मी नाही का खूप मन असं भरून आलं. <laughs> म्हणजे मला नाही का असं खायला चांगलं असलं ना माझी तब्येत खूप चांगली असते. म्हणजे नाही का मला असं नसलं ना खायला, मी खाल्लं नसलं ना मी लगेच वीक होते. तसं झालेलं आहे. गावी मी खाय खाल खाल्लंच नाही, त्याच्यामुळे मी कालपासून सारखं खाते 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 सारखं खाते, पण मला खा जातच नाही आहे. तर म्हटलं आज मस्त आपण बनवूया रोजच्या सारखं, आपण जसं पुण्यात खातो तसं. तर चला मी दाखवते आज मी तुम्हाला काय काय बनवले माझ्या नाश्त्यामध्ये. आणि कामं तर एवढी पडलेत ना काय सांगू. तर असं हात करून कुणा कुणाला बोलायला हवं, मी तर अशीच बोलते. तर चला मी नाश्त्यामध्ये आज काय काय बनवले आहे तर तुम्हाला दाखवते, चला. तर हे बघा, माझ्या नाश्त्यामध्ये असं मला ताट आवडतं, तेव्हा माझं पोट भरतं. गावी नाही का एकच भाजी असं असायचं ना, तरी पण मी करायचे, पण एवढं व्हायचं नाही मला चुलीवर. तर बघा मी इकडं बनवली आहे चपाती, इकडं आहे माझं फेवरेट ॲपल. रोजचं मी गावी खात नव्हते, मला आता मिस्टरांनी आणून दिलेलं आहे, मला टेन्शन नाही आता इकडे आल्यावर. इकडे आहे बघा भेंडीची भाजी आणि हे आहे दोडका खिसून त्याचं नाही का असं केलं मी भरता, दोडक्याचा भरता केलेला आहे. इकडं आहे पाक, आता पाक असंचपर्यंत मी गावून आणले ना, आता रोज मी पाकच खाणार. तर असं भरलेलं ताट मला खूप आवडतं आणि मला असं जेवायला पाहिजे रोज, त्याच्यामुळे माझी तब्येत. तर असं चांगलं चांगलं खाऊन मला नाही का मिस्टरांनी खूप हे केलेलं आहे. मला खरंच खूप चांगलं लागतं खायला, असं दोन दोन भाज्या लागतात काय माहिती का. तर आम्हाला असंच खायला लागतं खूप सारं. आमची अर्धी कमी खाण्यामध्ये गेली जाते असं म्हणलं तरी चालेल. तर चला मी असं मस्त भरलेलं ताट मी जेवते. खरंच मला खूप असं मिस केलं मी माझ्या जेवणाला माहिती आहे का. तर चला मी जेवण करते, नाश्ता. पोरं माझे खाली बसले, त्यांना परत चपाती बनवायच्या, फक्त माझ्यासाठी गरम गरम चपाती बनवली आहे मी. तर चला मी जेवण करते. तर बघा नाश्ता केला आणि इकडे चपात्या पण करून घेतल्या. आणि छोटी मुलगी म्हणली मला ती भाजी नाही खायची, मग म्हटलं आता इकडे गरम होतात तवा, मग म्हटलं बघा हा तवा आहे जर्मनचा, पण मला ते घासाय भाकरी ह्याच्यावर नाही व्हायच्या ना, म्हणून मी ह्याला काळा केला तर काळाच केला. तर बघा कसला काळा डेंजर झालाय, आता त्याला घासायचंय. तर बघा ती म्हटली नाही का मला नाही खायची ती भाजी, म्हणून मी तिच्यासाठी बघा इकडे फरसाणची भाजी बनवतीये. कोण कोण बनवतं असं फरसाणची भाजी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर म्हटलं तवा गरम आहे तर करून घ्यावं ह्याच्यावरतीच नाही का असं.
छान लागते चपातीसोबत. तर पोरांसाठी नाही का ती खाय, एकतर खाल्लं नाही तिने काय, मग म्हटलं चला बनवून द्यावं असं काहीतरी वेगळं. तर <clears throat> भेंडी संपली ना, भेंडी थोडीच होती आहे ना, पाव किलोमध्ये थोडीच होती, दोघा तिघ दोघांनाच झाली भेंडी. तर मग हे आहे भाजी, हे बघा हे दोडक्याचा भरता, पण ती म्हणली मला नाही खायचं, म्हणून म्हटलं चला बनवून द्यावं पटकन. मग मला कपडे धुवायचे, हे पण किचनमधलं आवरलं ना मग बाहेरचं काम पटकन होतं आहे ना. तर चला हे बघा झाली अशी भाजी. तर माझ्या तव्याला इग्नोर करा, कारण की नाही का घासला ना वाईट वाईट केला ना त्याच्यावर ज्वारीच्या भाकरी चिपकतात आणि चव नाही लागत, म्हणून मी तवा हा काळा केलाय. तर मग येताना गावून मला लोखंडाचा तवा आणायचा होता, पण मी तो घेतलेला नवीन, तर गावीच ठेवला आम्हाला स्वयंपाक करून खायला. तर मी आता परत गेले ना गावी तर आणणार लोखंडाचा तवा भाकरीसाठी स्पेशल. तर चला हे बघा झाली बघा. तर अशी मस्त फरसाणची भाजी, वरून थोडीशी कोथिंबीर टाकली की बघा किती मस्त झालेली आहे हे बघा. तर चला मी आता देते माझ्या मुलीला जेवायला. तर हे बघा मन आवडीची भाजी दिलं ना कसं मन लावून खाते. तिकडे टी व्ही बघत चालले जेवण. तर बघा इकडे आहे, इकडे मस्त चाललाय इकडे अभ्यास. हे बघा तर तिचे काहीतरी कंप्लीट करायचं आहे, ती करत आहे. इकडे टी व्ही बघत बघत चाललाय अभ्यास. तर टी व्ही बंद कर टाकलो. तर बघा लगेच रडायचं. तर मी आणले आता बाहेर कपडे. तर म्हटलं लगेच कपडे पण धुवून घ्यावं. बघा कसलं ऊन आहे बापरे, बाहेर गावापेक्षा जास्त इकडंच ऊन आहे हे बघा. तर मग म्हटलं बेडशीट वगैरे काढले नाही का, गावाहून आल्यापासून धुतलंच नाही, तर म्हटलं धुवून काढावं बेडशीट. उन्हाचं बाहेर जाऊच नाही वाटत, एवढं ऊन लागते. तर कपडे तर भरपूर पडलेले आहेत. म्हटलं चला पटपटापट कपडे धुवून घेते. आणि मग काम काय नाही होत माहिती का, दिवसभर काम होत नाही, काम घसा खूप जाम झालेला आहे आणि ना इकडं लय जड जड वाटायले डोकं. चला कपडे बघा वाट बघतायत माझे, चला कपडे धुवून घेते. तर बघा काम वगैरे झालेलं आहे आणि मी पडलेली आहे आता निवांत झोपा म्हटलं. तर माझ्या पिल्लूला पण झालाय ताप, थोडंसं डोकं गरम झालंय आणि थोडं पेंगाळी आहे पण मग नाही का. आता आता हिचा दवाखाना, आता माझं आणि माझ्या मोठ्या मुलीचं झालं, आता छोटीचं बघा झालंय, तिला कणकणी आली आज. मग म्हटलं थोडंसं आराम करावं, थोड्या वेळाने माझी बहीण येणार आहे, तायडी <laughs> तायडी येणार आहे माझी बहीण. मग म्हटलं येणार आहे ती, मग म्हटलं थोडा आराम करावं. आली की काय तर बरं वाटतं आहे ना असं बहीण वगैरे येत असेल तर. तर चला मग म्हटलं थोडंसं हे बाळाला माझ्या असं घेतलं ना पोटात कमी होतं माहिती आहे ना बाळा. तर बघा आम्ही इकडे झोपलोय. थोड्या वेळाने बघा चेहरा उतरला, आज ताप पण आलाय थोडा. तर चला थोड्या वेळाने माझी बहीण आली की भेट दाखवते तुम्हाला माझी बहीण. तर बघा बहिणीची वाट बघून बघून मला ती काय आली नाही, मला अशी भूक लागली परत दुपारचं. मी ती आल्यावर म्हटलं खाऊ तिच्यासोबत, ती काय येईना. तर मग म्हटलं थोडंसं बघा चिवडा वगैरे खावं, तर घेऊन बसले बघा असं गावाकडल्यासारखं. <laughs> तर भारी वाटते. तर असं नाही का असं गावाकडल्यासारखं असं खूप भारी वाटतं जेवायला बघा. असं मस्त चपाती हे आहे ना लय छान लागतं नाही का दोडक्याचं. तर हे बघा असं एवढं छान लागतं बघा. आता एवढी भूक लागायला लागली, बस म्हणलं कधी <laughs> ती येईल. आता फोन आलेला लवकर जवळ आले, खायला बसले आणि आले. तर जाऊ द्या खाऊन घेते. भाऊजी पण येत आहेत नाही का, मग नंतर टाईम चहा वगैरे करायला टाईम लागतो. चला मी असं जेवते मस्त मस्त. तर बघा माझ्या बहिणीची वाट बघून बघून माझे डोळे गेले, ती काय आलीच नाही. मग मी बसले आता मस्त दारामध्ये माझ्या. ती बघा सोबतच असते, कुठे गेलं ना तिथं दुकानात पण गेली ना महागच येते माहितीये काही. <laughs> ऐ इकडे बघ, बघा तुला बोलायला पण समजतं. बसले हवेला असं बाहेर बघा किती भारी वाटते. किती दिवसांनी मी माझ्या दारात बसले माहिती का, खूप दिवसांनी. ती काय हारली काय पुण्याच्या बाहेर गेली कुठं माऊ. तर माझी तर चला येईल तेव्हा येईल, जाते मी आता घरात. काय झालं इकडं आलाय ताप, ताप आला कोमलला पण ताप आला अहो. तिला माझं झालं रात्री, आ माझा ताप तिला आला हो. तर बघा फायनली आली वाट बघून बघून. आणि येताना बघा काय घेऊन आली, आईस्क्रीम. तर दोघी खातोय आईस्क्रीम. तिला लय हसू येते, जाऊ दे तिला ब्लॉगमध्ये नाही घेत, तिला लय हसायला येतंय. बघा कशी हसते तिकडं तोंड करून. ते बघा असं मस्त आईस्क्रीम द्राक्ष घेऊन आली आहे खायला. हे बघा म्हटलं आता एवढी सर्दी झाली तरी आता बहिणीने घेतले तर खावं म्हटलं. चला आईस्क्रीम खाऊन बिर्याणी करायची आहे, तिच्यामुळं आम्हाला आज बिर्याणी खायला भेटते. तर चला आवरते पटपट बिर्याणी करायची आहे. फायनली इकडे आपली बिर्याणी तयार झालेली आहे. मी इकडे दम द्यायला ठेवलाय. हे बघा इकडे इकडे भाजी रस्सा केलाय. आमचे भाऊजी आलेत ना, त्यांना रस्सा लागतो बिर्याणी सोबत, तर म्हणून रस्सा.
इकडं रस्सा, तिकडं माझ्या बहिणीचा फोन चालू आहे बघा, दाखवते तुम्हाला. इथे दम दिलाय बघा असा मस्त. हे बघा फोन चालू आहे, व्हिडिओ कॉल. तर बघा फोन चालू आहे तिचा. तर हे बघा इकडं आपली अशी मस्त मस्त बिर्याणी, ए मी नाही बनवत तिकडं, इकडं मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला दाखवते बघा. मी मी कलर नाही टाकला कारण की नाही का कलर, हे बघा तांदूळ कसा मस्त फुललाय. तर तुम्हाला पीस दाखवते, पीस हे बघा, हे बघा अशी मस्त आपली बिर्याणी झालेली आहे. तर चला आता आम्हाला जेवायचंय. तर बघा अशी मस्त जेवतो आम्ही. झाली का ग? तर जेवण वगैरे बनवून झाले, तर आता जेवायचंय. दोघी बहिणी मस्त गप्पा मारून झालेल्या आहेत. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला बाय.